काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा रा अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराज रोज स्नान झाल्यावर धाकट्या श्री राम मंदिरात येऊन श्रीरामाच्या पायावर तुलसीपत्र वाहत व मग शास्त्रीबुवांना पाहून जात. डॉक्टर येऊन उपचार सुरू झाल्यानंतर एक दिवस तुलसीपत्र वाहून झाल्यावर ते शास्त्रीबुवांकडे आले व त्यांच्याकडे पाहून व रामाला उद्देशून म्हणाले, रामा, यांना नमस्कार करावासा वाटतो पण हात जोडता येत नाहीत, तरी रामाने तेवढे करावे. दुसऱ्या दिवशी शास्त्रीबुवांना हात जोडता येऊ लागले. दुसऱ्या दिवशी श्री महाराज पुन्हा रामाला म्हणाले, रामा, यांना उठून बसावेसे वाटते परंतु बसता येत नाही, तरी रामाने तेवढे करावे. दुसऱ्या दिवशी त्यांना उठून बसता येऊ लागले. एक दिवस श्री महाराजांनी शास्त्रीबुवांना काय होते पाहू असे म्हटले व त्यांचा हात धरून चोळला आणि वर उचलून पाहिला. मग त्यांना हात उचलण्यास सांगितले तेव्हा त्यांना तो ताबडतोब उचलता येऊ लागला. हे सर्व पाहिल्यावर डॉक्टरांनी स्टेथोस्कोप व औषधांची पेटी दूर सारली व ते महाराजांना म्हणाले, येथे आमची काय जरूर व आम्ही काय करणार, आपणच काय ते करावे. तेव्हा श्री महाराज म्हणाले, मग पूर्वी काय म्हणाला होतात? एकीकडे डॉक्टर शास्त्रीबुवांना म्हणाले, आपले दुखणे आमच्या पलीकडचे आहे, केले तर हेच बरे करू शकतील. मग श्री महाराजांनी त्यांना दोन तीन दिवस आग्रहाने ठेवून घेतले व मग ते मुंबईस रवाना झाले. शास्त्रीबुवा त्या दुखण्यातून इतके बरे झाले की त्यांना अर्धांग झाला होता हेही ते विसरून गेले. पुढे सन एकोणीसशे बावीसमध्ये त्यांचे देहावसान झाले. वरील प्रसंगी श्री महाराजांनी एकदा भागवत पुराण काढून बोलायला सुरुवात केली. त्यात धर्मस्थापनेचा प्रश्न आला. शास्त्रीबुवा फार धर्माभिमानी होते. त्यांनी त्यावेळच्या काही घटनांचा उल्लेख करून अधर्म फार वाढत असल्याचे म्हटले. त्यावर श्री महाराज एकदम उठून उभे राहिले व समोरच्या भिंतीवर पडलेले सूर्याचे किरण दाखवून म्हणाले, आपण काळजी करू नये, पुन्हा धर्मस्थापना होऊन धर्माची घडी बसेलच बसेल.
शास्त्रीबुवांनी ती केव्हा बसणार हे एक दोन वेळा खाजगी भेट घेऊन विचारून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी काहीतरी दुसराच मुद्दा काढून व त्यांना त्यात गुंतवून त्यांचा मुद्दा काढण्यास त्यांना अवसरच दिला नाही. एकदा श्रीमहाराज त्यांची नेहमी हजामत करणाऱ्या चिलया नावाच्या नापिताच्या घरी गेले. शास्त्रीबुवा त्यांच्याबरोबर होते. त्यांच्या घरात एक चिमणी लावलेली होती. ती चिमणी दाखवून श्रीमहाराज शास्त्रीबुवांना म्हणाले, हे काय आहे? त्यावर ते म्हणाले, महाराज, ती चिमणी जळते आहे. तेव्हा श्रीमहाराजांनी ती कशी काय जळते हो? असे विचारले. तेव्हा या विचारण्यात काहीतरी विशेष हेतू आहे असे वाटून शास्त्रीबुवा म्हणाले, महाराज, ते मला कळत नाही. तेव्हा श्रीमहाराज चटकन म्हणाले, मला कळत नाही हे मला फार आवडते. सद्गुरू हा ज्ञानी पुरुष असतो. त्यांच्याजवळ कसे बोलावे व वागावे हे यावरून शिकण्यासारखे आहे. एकदा गोंदावले येथे शास्त्रीबुवा, श्री ब्रह्मानंद व डॉक्टर कुर्तकोटी असे हजर होते. तेव्हा काहीतरी उद्योग पाहिजे म्हणून श्रीमहाराजांनी पोथी काढावयास सांगितले व सर्वांना थोडा थोडा वेळ काहीतरी सांगावयास सांगितले. श्री ब्रह्मानंद तेथून निघूनच गेले. डॉक्टर कुर्तकोटींनी तासभर सांगितले. दरम्यान श्रीमहाराज बाहेर गेले होते. ते परत आल्यावर कोणी काय सांगितले असे विचारले. मग शास्त्रीबुवांना तुम्ही काहीतरी सांगा असे श्रीमहाराज म्हणाले. तेव्हा शास्त्रीबुवा उभे राहिले, पण तोंडातून शब्द फुटेना आणि रडू लागले. तेव्हा काय झाले शास्त्रीबुवा असे श्रीमहाराजांनी विचारल्यावर शास्त्रीबुवा म्हणाले, आपल्यासमोर मी काय सांगू? त्याचप्रमाणे डॉक्टर ॲनी बेझंटबाईंनी बनारसला सुरू केलेल्या संस्कृत पाठशाळेत मुख्याध्यापक म्हणून पंडित मदनमोहन मालवीयांनी शास्त्रीबुवांना बोलाविले होते. त्यांनी श्रीमहाराजांना विचारल्यावर श्रीमहाराजांनी जाऊ नका असे सांगितले. ते फार मोठे पंडित होते, परंतु त्यांना व्यवस्थापनाचे काम जमले नसते. पुढे एकदा त्यांना काशीला पाठशाळेत व्याख्यान देण्यासाठी बोलाविले होते. शास्त्रीबुवा त्यांच्या धोतर पंचा, दाढी वाढलेली अशा नेहमीच्या अवतारात जाऊ लागले. तेव्हा श्रीमहाराजांनी त्यांना थांबविले व चांगले करवती काठी धोतर नेसायला दिले, पांघरायला शाल दिली व मग पाठविले. आपल्या माणसाबद्दल श्रीमहाराजांना असे आंतरिक प्रेम होते. असो. साधकहो, पुढील भागात आपण श्रीमहाराजांचे थोर शिष्य परमपूज्य श्री रावसाहेब काळे यांचे संक्षिप्त चरित्र ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.